नमस्कार, sukhi jeevan या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. आज मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तुम्ही हा मंत्र बोलायचा आहे, एक माळ जप या मंत्राचा करायचा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा नेहमी वास असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला धनधान्य आणि ऐश्वर देखील लाभण्यासाठी या मंत्राची तुम्हाला खूप सारी मदत होणार आहे. यावर्षीच्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 गुरुवार आलेले आहेत, त्याचबरोबर 3 होऊन गेलेले आहेत. चौथा आणि पाचवा गुरुवार तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीची नक्कीच जी काही तुमची इच्छा आकांक्षा असेल ती तुमची लक्ष्मी माता तुमच्यावरती कृपा करून तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी या मंत्राचा तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे. तर त्यासाठी फक्त तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारीच हा उपाय करता येऊ शकतो तुम्हाला. आता आजचा आणि पुढचा गुरुवार असं 2 गुरुवार तुम्ही हा उपाय करू शकता. तर यासाठी आपण एक माळ जप करायचा आहे, तो म्हणजे त्यासाठी एक मंत्र मी तुम्हाला सांगत आहे. तो मंत्र आहे ओम सरस्वतीय महालक्ष्मीय नमः. हा जो मंत्र आहे तो तुम्ही मनातल्या मनात एक माळ पूर्णपणे हा जप करायचा आहे. तुम्ही संध्याकाळची पूजा अर्चा झाल्यानंतर शांततेत बसून हा उपाय करू शकता. फक्त गुरुवारीच तुम्ही हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्यावरती लक्ष्मी मातेची कृपादृष्टी होऊन तुम्हाला सर्व काही छान असं तुमच्या आयुष्यात घडणार आहे. तुम्हाला लक्ष्मी माता प्रसन्न होऊन तुमच्यावरील जे काही संकट, अडीअडचणी, ज्या काही तुमच्या निगेटिव्हिटी असणाऱ्या गोष्टी आहेत त्या पूर्णपणे निघून जाणार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.